ऐतिहासिक नगरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, बिडकीन पोलिसांकडून तपास सुरू. लोहगाव, तालुका पैठण येथे दिनांक 31 जानेवारी शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास हृदयद्रावक घटना घडली आहे. नवऱ्याच्या सतत मारहाण आणि दारूच्या व्यसनमुळे पीडित महिलेच्या आयुष्याचा शेवट झाला आहे. पैठण तालुक्यातील लोहगाव येथे लक्ष्मी संतोष पाबळे, वय 23 वर्ष, या विवाहित महिलेने नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. लक्ष्मी पाबळे यांना 3 वर्षांची मुलगी असून सदर घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. लक्ष्मी पाबळे या शेतात मजुरी करून आणि कपडे शिलाईचं काम करायच्या. यांच्या भावाच्या माहितीनुसार सासरच्या लोकांकडून सातत्याने पैशांची मागणी केली जात होती. तसेच त्यांचा पती हा दारूच्या आहारी गेलेला होता आणि वारंवार तो तिला मारहाण करीत असे. लक्ष्मी पाबळे यांनी या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून टोकाचे पाऊल उचलल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र अंतिम कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, असे अधिकाऱ्यांनी सांगितलं. महिलांवरील अत्याचार आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमुळे वाढ होत असल्यानं यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांकडून केली जात आहे. डाकेफळचे वैद्यकीय अधिकारी यास्मिन शहा आणि बाबासाहेब घुगे यांनी शवविच्छेदन करून शव नातेवाईकांच्या ताब्यात दिलं आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, सहाय्यक फौजदार सोमनाथ तांगडे आणि पोलीस नाईक संजय चव्हाण हे तपास करत आहेत.